नमस्कार मैत्रिणींनो, साध्या सोप्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक किलो डिंकाचे लाडू करून दाखवणार आहे. त्यासाठी आपण गॅसवर पॅन ठेवायचा. पॅनमध्ये अर्धी वाटी तीळ चांगले भाजून घ्यायचे खरपूस होईपर्यंत. त्यानंतर काळ्या खारकीची पावडर एक चमचा तूप टाकून त्याचं मॉइश्चर काढून घ्यायचं, त्याला पण थोडं भाजून घ्यायचं. त्यानंतर त्याला थंड करायला ठेवायचं. त्यानंतर दोन वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, त्याला पण भाजून घ्यायचं. त्यानंतर आपण अर्धी वाटी मगजबी घेतलेली आहे, त्याला पण थोडं भाजून घ्यायचं. त्यानंतर आपण पेंडखजूर घेतलेले आहेत, पेंडखजूरमधल्या बिया काढून घ्यायच्या आणि थोडं त्याला तुपामध्ये थोडं नरम करून घ्यायचं, तुपामध्ये त्याला फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर परत एक चमचा तूप टाकायचं कढईमध्ये, एक वाटी अक्रोड त्याला पण थोडं फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर एक वाटी बदाम त्याला पण थोडं भाजून घ्यायचं तुपामध्ये, त्याचं मॉइश्चर काढून घ्यायचं. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर एक वाटी पिस्ता टाकायचं, त्याला पण थोडं भाजून घ्यायचं, क्रंची होईपर्यंत थोडं भाजून घ्यायचं. त्यानंतर परत एक चमचा तूप टाकायचं. एक चमचा तूप टाकल्यानंतर एक एक वाटी काजू त्याला पण थोडं भाजून घ्यायचं. हे सगळं जिन्नस थंड करायला ठेवायचं. त्यानंतर अर्धी वाटी गोडंबी त्याला पण तुपामध्ये थोडं फ्राय करून घ्यायचं. अर्धी वाटी काळ्या मनुका एक चमचा तुपावर त्याला पण परतून घ्यायचं, भाजून घ्यायच्या. त्यानंतर हे सर्व जिन्नस थंड करून घ्यायचं. त्यानंतर चार पाच अंजीर घ्यायचे, त्याचे तुकडे तोडून त्यांना पण परतून घ्यायचं. त्यानंतर गॅसवर दोन चमचे तूप टाकायचं. डिंकाला तळून घ्यायचं, थोडा थोडा डिंक टाकून हळूहळू तळून घ्यायचा. एक वाटी डिंक आहे, एक किलोला एक वाटी डिंक टाकलेला आहे. त्याला पण तळून झाल्यानंतर त्याला पण थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर सर्व जिन्नस मिक्सरचा पॉट घ्यायचा, मगजबी, तीळ याची भरड करून घ्यायची, एकदम बारीक नाही करायचं. त्यानंतर परत खोबऱ्याचा किस आहे, भाजलेलं खोबरं त्याला पण थोडं बारीक करून घ्यायचे. सर्व ड्रायफ्रूट्स, खारीक पावडर सर्व एकत्र करून घ्यायचं. पॅनमध्ये एक वाटी गूळ घ्यायचा, एक चमचा तूप टाकायचं आणि गूळ मेल्ट होईपर्यंतच पातळ करून घ्यायचं. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि जे गुळाचं पाक केलेला आपण तो सर्व एकत्र केलेल्या सारणावर टाकून त्याचे लाडू बांधून घ्यायचे. अशा प्रकारे आपले dinkache ladoo तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझं चॅनल साधं सोपं. Thanks for watching साधं सोपं.